प्रभाग क्रमांक दोन मधील आपत्तीग्रस्त नागरिकांना संगीता कोळेकर व धरीराज रमण शेट्टी मित्रपरिवाराच्या वतीने अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले.
गुरुवारी मित्रनगर शेळगी भागात अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेकांच्या घरात गुडघाभर पाणी साचल्यानं संसार उपयोगी साहित्यांचं अतोनात नुकसान झालं. शेळगी महसूल मंडळामध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर इतका पाऊस झाला. दरम्यान आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या कर्तव्य भावनेतून प्रभाग क्रमांक दोन मध्ये संगीता उमेश कोळेकर आणि धरीराज रमण शेट्टी मित्र परिवाराच्या वतीनं कुमारस्वामी नगर, मित्रनगर परिसरातील नागरिकांना संसारोपयोगी साहित्य, गव्हाचं पीठ, तांदूळ, साखर, डाळ, रवा, हळद, लाल तिखट व तेलाची पाकिटं अशा स्वरूपाची मदत करण्यात आली. संकटकाळी परिसरातील नागरिकांना थोडाफार दिलासा मिळावा या हेतूनं या किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष विजय कुलथे, सरचिटणीस सुधा अळ्ळीमोरे, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, साधना संगवे, संगीता कोळेकर, धीरराज रमण शेट्टी आदी उपस्थित होते. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सोलापूर शहर उत्तरमध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत. नागरिकांच्या संकट समयी आम्ही सर्वजण मदतीसाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी यावेळी दिली.
टप्प्याटप्प्याने पूर्ण करून घेऊ. एकदा सगळी कामं होणार नाही. पूर्ण शेळगी भागामध्ये सर्वे करून कोणकोणती कामं आधी करायला पाहिजे ते बघून टप्प्याटप्प्याने तुमची सगळी कामं पूर्ण करून घेऊ. पण तुमचं सहकार्य असलं पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की आमचं इथं काम व्हायला पाहिजे, तेव्हा आम्ही जी तुमच्याकडनं छोटीशी अपेक्षा करू, तुम्हाला पैसे मागणार आहे का? नाही. तुम्हाला काय तुमच्या घरातलं आणून द्या म्हणणार आहे का? नाही. तुमच्याकडनं जी अपेक्षा करू ती तुम्ही पूर्ण केली तरच ही सगळी कामं आम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळं तुम्हाला मी विनंती करते की तुम्ही आज जसे हे तुमचे छोटे छोटे मुलं, छोटे भाऊ, खरं म्हणजे ही मुलं लहान आहेत वयाने, तरी पण आज त्यांनी तुमच्या सगळ्यांचा विचार केलेला आहे. आणि मी जेव्हा त्याला काल म्हणलं की बाबा मी शहरातून काही तुला मदत पाठवू का, काही तुला हे किट उपलब्ध करून देऊ का, काही पैसे पाठवू का, तर तो म्हणाला की नाही ताई, जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी करतो, आत्ता तर आम्ही आमच्या आमच्या पैशांनी हे सगळं करत आहोत. मग सांगा, या छोट्या मुलाचा तो मोठेपणा आहे ना की तुमच्या सगळ्यांना ही मदत पोहोचवण्याचा, तर तो त्यांनी केलेला आहे, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
दरम्यान आलेल्या नैसर्गिक आपत्तीशी दोन हात करण्यासाठी नागरिकांच्या खांद्याला खांदा लावून युवा मोर्चा काम करेल असं युवा मोर्चा शहराध्यक्ष विजय कुलथे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान भारतीय जनता पार्टी ही नागरिकांच्या समस्या आणि संकटकाळी मदतीला धावून येणारी पार्टी आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि सर्व सहकारी हे नागरिकांच्या सेवेसाठी हजर असल्याचं सरचिटणीस सुधा अळ्ळीमोरे म्हणाल्या. कोणत्याही संकटकाळी भारतीय जनता पार्टी ही सदैव नागरिकांच्या सेवेत तत्पर असल्याचं मत माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी यांनी व्यक्त केलं.
या ठिकाणच्या लोकांना खूप त्रास झाला. बऱ्याच लोकांच्या घरामधनं पाणी गेलं आणि त्यांना रात्रभर म्हणजे या पाण्याच्या ह्याच्यामुळं त्रास सहन करावा लागला. त्यांची ही दुःखाची घटना पाहून आपण आता हे जे या ठिकाणी या किटचं वाटप करतोय, मगाशी धरीने सांगितल्यासारखं खूप मोठी मदत नाही आहे, परंतु काही ना काही कुणीतरी मदत केलं पाहिजे या दूरदृष्टीनं आपण हे काम जे केलेलं आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धरीराज रमण शेट्टी यांनी केलं.
आणि मित्रनगरमध्ये जे घडायला नको होतं, मोठ्या अतिवृष्टीमुळं आहे, कोणाच्या हातात नसल्यामुळं निसर्गाच्या म्हणता येईल, निसर्गाची ही आपत्ती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याच्या त्याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणात पा पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळं आपल्या घरादारात पाणी गेलं. प्रमाणापेक्षा आतापर्यंत इतिहासात नोंद आहे की एवढा मोठा पाऊस सोलापूरला कधीच झाला नाही. एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पाऊस पडला, त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या घरात जरा पाणी शिरलं. त्याच्यामुळं आपली कुठंतरी कुठं आपण सगळेजण इथं मोलमजुरीनं कष्ट करून आपण इथं यार्डात म्हणा आपण काम करत असतो. आपल्या घरातलं त्यावेळी जरा म्हणलं तर काय अडचण ठरणार नाही की जरा राशन भिजलं, कोणाचं काय तरी भिजलं. भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षा माननीय रोहिणीताई तडवळकर यांनी आज इथं सर्वप्रथम प्रभाग दोनमध्ये त्याचं सर्वप्रथम मी प्रभाग दोनच्या वतीनं आणि शहर उत्तरच्या भाजपच्या कार्यकर्त्याकडनं आपलं मी सहर्ष स्वागत करतो.
यावेळी दामिनी चव्हाण, प्रणिता गायकवाड, आशा चव्हाण, मीरा सावंत, जन्नत शेख, शिवाजी गोले, महानंदा सलगर, जानबा सलगर, आशा राजगुरू यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.